श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी वटपौर्णिमा दोन हजार पंचवीस स्पेशल खास सोपे एकापेक्षा एक सुंदर असे पंचवीस उखाणे आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर हे उखाणे आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशा सुंदर उखाण्यांना सुरुवात करूया. आज आहे वटपौर्णिमेचा सण, आज आहे वटपौर्णिमेचा सण, टिंबटिंबरावांचं नाव घेते ऐका सर्वजण. नाकातील नथीला हिऱ्या मोत्यांचा साज, नाकातील नथीला हिऱ्या मोत्यांचा साज, टिंबटिंबरावांचं नाव घेते वटपौर्णिमेला खास. ज्येष्ठ महिन्यात करतात वटसावित्रीची पूजा, ज्येष्ठ महिन्यात करतात वटसावित्रीची पूजा, टिंबटिंबरावांचं नाव घेणे म्हणजे गोड सजा. संसाराच्या पटावर अचूक पडले दान, संसाराच्या पटावर अचूक पडले दान, टिंबटिंबरावांमुळे लाभले मला आई होण्याचा मान. लग्न झाले आणि दूर झाले माहेरचं गाव, लग्न झालं आणि दूर झालं माहेरचं गाव, टिंबटिंबरावांसाठी घेतली मी अमेरिकेत धाव. वैशाखात येतो अक्षय तृतीयेचा सण, वैशाखात येतो अक्षय तृतीयेचा सण, टिंबटिंबरावांचं नाव घ्यायला नाही लागत कारण. सर्व चराचराला भुलवते ही ईश्वराची माया, सर्व चराचराला भुलवते ही ईश्वराची माया, टिंबटिंबरावांच्या सानिध्यात लाभली कल्पवृक्षाची छाया. चैत्र महिन्यात करतात चैत्रागौरीची आरास, चैत्र महिन्यात करतात चैत्रागौरीची आरास, मला हवाहवासा वाटतो टिंबटिंबरावांचा सहवास. हिमालयाच्या सुंदर शिखरांनी सुंदर चांदण्यांचे लेणे, हिमालयाच्या सुंदर शिखरांनी सुंदर चांदण्यांचे लेणे, टिंबटिंबरावांच्या सहवासात लाभले मला सौभाग्याचे लेणे. मानस सरोवराच्या काठी हंसाच्या बसल्या हरी, मानस सरोवराच्या काठी हंसांच्या बसल्या हरी, टिंबटिंबरावांच्या प्रपंचात मिटली चिंता सारी. धरती आकाशाच्या मिलनाने क्षितिजाचे रंग खुलले, धरती आकाशाच्या मिलनाने क्षितिजाचे रंग खुलले, टिंबटिंबरावांच्या संगतीत माहेरचे नाते भुलले. उपवनातील वृक्षावर कोकिळा मधुर गीत गाते, उपवनातील वृक्षावर कोकिळा मधुर गीत गाते, देवाच्या साक्षीने जुळले टिंबटिंबरावांशी नाते.
सप्तपदी चालून सासरी आले, सप्तपदी चालून सासरी आले, सासर झाले माहेर, सासर झाले माहेर. टिंबटिंब रावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर. सोन्याचा हार पाण्याची धार, सोन्याचा हार पाण्याची धार. टिंबटिंब रावांचं नाव घेते, ऐका गुपचूप सर्वजण. पालनकर्ता पिता जन्मदात्री माऊली, पालनकर्ता पिता जन्मदात्री माऊली. टिंबटिंब राव म्हणजे माझे जीवन आणि मी त्यांची सावली.